मित्रांनो, आपण ढगातून पाणी पडताना म्हणजेच पावसाळा होताना तर बघितलंच आहे सर्वांनी, पण ढग समुद्रातूनच पाणी घेऊन सन ते आपल्याला देतात, पण ते ढगांमध्ये समुद्रातील पाणी कशा प्रकारे भरले जाते याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय का ॲब्रॉडमधील जहाजावरील कॅप्टनने हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याने हे अविस्मरणीय दृश्य आपल्या कॅमेऱ्यात. मित्रांनो, आपण बघू शकता कशा प्रकारे समुद्रातून पाण्याचं बाष्पीभवन होऊन सन ढगांमध्ये पाणी भरलं जात आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय तो कॅप्टन कशा प्रकारे दाखवत आहे निसर्गाची अद्भुत लीला कॅप्टन दाखवत आहे आणि त्याच्या समोरचा आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करत आहे. हे अमेझिंग दृश्य कशा प्रकारे ढगांमध्ये बाष्पीभवनाद्वारे पाणी ओढलं जाते. मित्रांनो, आपण बघू शकता की एवढी मोठी धार पाण्याची ढगांमध्ये ओढली जाते आहे आणि एक ढगाचा पाईप बनलेला आहे समोरच आणि त्या पाईपद्वारे ढगामध्ये समुद्राचं पाणी भरलं जात आहे. आणि मित्रांनो, हेच पाणी आपल्याला पावसाळ्याच्या स्वरूपात पृथ्वीवरती पडताना आपल्याला दिसतंय, धर्तीवरती पडताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, हे निसर्गाचं अद्भुत असं दृश्य बघून सर्वच युजर्स हैराण झालेले आहे. या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. काहींचं म्हणणं आहे की हे अद्भुत दृश्य आयुष्यात पहिल्यांदाच बघितला. तर एका युजरनं म्हटलं आहे, निसर्ग इथूनच पाणी घेतो आणि पावसाळ्याच्या स्वरूपात आपल्याला इथेच पाणी उपलब्ध करतो. मित्रांनो, ह्या निसर्गाची अद्भुत लीला बघून सर आपल्या काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.